कौस्तुभजी, SEBI सतत Option Trading असेल किंवा डेरिव्हेटिव्हजवर सतत भाष्य करते आणि तरीसुद्धा काही तरुण गुंतवणूकदार त्याला बळी पडत आहेत. खरं तर 98% लोकांचं त्यात नुकसान होत असतं, ही पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे अशा अनेक गोष्टी BSEनी पण आत्ता केलेल्या आहेत की ज्याच्यामुळे ट्रेडिंग ज्याला आपण म्हणू की एक फुगवटा आलेलं ट्रेडिंग आहे किंवा आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आताच नुकतं म्हणजे मागच्या 10-15 दिवसापूर्वीच आपले SEBIचे अध्यक्ष तुहिनकांत पांडे यांनी सुद्धा एक महत्त्वाचं एक स्टेटमेंट पुन्हा एकदा दिलं. म्हणजे जे वारंवार जे डेरिव्हेटिव्हमध्ये ट्रेड करू नका फ्युचर आणि ऑप्शनमध्ये, ह्याच्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा ते त्यांचं एक वाक्य उच्चारलं की डेरिव्हेटिव्ह, फ्युचर अँड ऑप्शन हे ट्रेडिंग करण्यासाठी नसून धोका व्यवस्थापनासाठी आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन आणि फ्युचर याच्यामध्ये तो जे संपत्ती व्यवस्थापनासाठी उपयोग केला जातो, त्यांच्याकडे ऑलरेडी स्टॉक्स आहेत, ते स्वतःला फ्लक्च्युएशनपासून थोडा बचाव करण्यासाठी त्याचा वापर करतात. पण याचा दुसरा अर्थ असा घेतला जातो की आपल्याकडे काही स्टॉक नाहीत आणि आपण थेट डायरेक्ट डेरिव्हेटिव्हमध्ये आपण उडी मारतो.
हो,
आणि याचा एक सर्वात मोठा धोका असा आहे, म्हणजे हे एक समुपदेशन दृष्टीने सुद्धा राहील, जे काही आपण सोशल मीडियावरती आता पाहतोय, म्हणजे यांची एक प्रकारे ती लबाडी म्हणा किंवा चालाकी म्हणा की यांच्याकडे टोटल जो कस्टमर बेस आहे त्यातल्या अर्ध्या लोकांना हे मार्केट वर जाणारे असं न्यूज पाठवतात आणि अर्ध्या लोकांना मार्केट खाली जाणारे असं न्यूज पाठवतात.
बरोबर आहे,
तर त्यामुळे मार्केट दोनपैकी एका ठिकाणी कुठेतरी जाणारच आहे आणि मग आठवड्याभरात जो काही रिप्लाय त्याच्यातनं येतो मग त्यातनं ते दाखवतात. समजा त्यांच्याकडे 5,000 लोक फॉलो करतायत, 2,500 लोकांना लाभ झाला. या प्रकारच्या लबाडीपासून सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी लांब राहिला पाहिजे.
निश्चितच.
आणि सेबीकडनं हे म्हणूनच वारंवार सांगितलं जाते. आणि आतापर्यंत आपण जे फ्युचर अँड ऑप्शन म्हणतोय की याच्यामध्ये आता जे ऑनलाईन आणि जे ऑटो जनरेटेड आले त्यात सुद्धा सेबीने एक लिमिट टाकलं. म्हणजे ते लिमिट ऐकल्यावरती पण आपल्याला शॉकिंग वाटतं की पर सेकंड 500पेक्षा जास्ती तुमच्या एंट्रीज होणार नाहीत. म्हणजे एवढ्या एंट्र्या होत आहेत आणि त्या अल्गोरिदम टेक्निक वापरून करतायत आणि त्यांच्याकडे ते मास्टर्स त्या लोकांनी ठेवलेले आहेत.
हो,
आणि हे चायनाकडून आपण जास्ती पाहिलेले आहे की चायनाकडून या गोष्टी आलेत आणि यांची रिक्रुटमेंट सुद्धा होते की पायथॉन येते किंवा त्यांना कॉम्प्युटर लँग्वेज येते, त्या लोकांना हायर केलं जातं.
बरोबर आहे.
ह्याच मध्ये त्यामुळेच जेने स्ट्रीट हे जे एक वादाचं प्रकरण झालं होतं की हे ट्रेडिंग एवढ्या प्रमाणात होतं की त्याच्यामध्ये आपण खूपच प्रमाणात म्हणजे जेवढ्यांचा लॉस झालाय तो लॉस झाला म्हणजे तो पैसा कोणाकडे तरी गेला आणि तो कोणाकडे तरी गेला म्हणजेच या ट्रेडिंगच्या प्रोफेशनल कंपन्यांकडे गेला की ते हायर करतात.
हो, म्हणजे त्यात त्यांना फायदा झालेला आहे, जेनेस्टेड या ह्याच्यात सुद्धा खूप फायदा झाला आहे. नक्की.
आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा येतो की ट्रेडिंग जेव्हा होते आणि ते अचानक भाव वाढतात तर स्टॉक एक्सचेंज सुद्धा याच्यात मागे नाही आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजने नुकतंच RRP semiconductor ही जी कंपनी आहे तर या कंपनीचा मागच्या वर्षी एप्रिल 2024ला 15 रुपये पर शेअर होता, आज याचा भाव 9,000च्या वर गेलेला आहे.
हो हो,
म्हणजे आपण जर पाहिलं 16 महिन्यामध्ये 15 रुपयाचा शेअर जर 9,000च्या वर जातोय तर इथे समथिंग is wrong. मग त्या दृष्टीने हा ॲबनॉर्मलच झाले, कारण त्याचं जर आपण वेगवेगळ्या ॲपमध्ये जरी बघितलं तरी त्याचं return on capital, return on equity याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही.
बरोबर आहे. एक ॲबनॉर्मल वाटतं ते, अनैसर्गिक वाटतं. बरोबर आहे.
पण त्यासोबत अजून एक आहे की प्रवर्तक म्हणजे जे प्रमोटर्स आहे त्यांची होल्डिंग प्रचंड कमी आहे, म्हणजे 1.25% वगैरेच आहे टोटल शेअर्सच्या. तर या सगळ्या गोष्टी पडताळल्या जात आहेत आणि BSE कडून, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजकडून यांची कॅटेगरी वेगळी केली जाते अशा स्टॉकची. आता तर XT या कॅटेगरीमध्ये आलेलं आहे. याचं म्हणजे जर आपण एक्सप्लेनेशन द्यायचं झाल्यास एक्स म्हणजे आता हे आता मार्केट सर्व्हिलन्सवर आलेलं आहे, ह्याच्यावरती पूर्णतः आता ट्रेड जे होत आहेत त्याच्यावर लक्ष राहणार आहे. आणि T for trade to trade, आता जे ट्रेड होणार आहेत ह्याचा डिलिव्हरी बेसच होईल, म्हणजे जे अवास्तव जे बाईंग सेलिंग होते हे थांबवलं गेलं स्टॉक मार्केटकडनं. म्हणजे हे केवळ आणि केवळ गुंतवणूकदारांच्या भल्यासाठीच आहे आणि अशा स्टॉकपासून लांब राहणं हे केव्हाही चांगलंच आहे. आणि याच्यामध्ये जे 2% आता सर्किट अप्पर सर्किट ठेवण्यात आले त्यामुळे जो अवास्तव 10% किंवा 5% दिवसाला शेअर वाढणार आहे ते आता कमी झालेले आहे. तर त्यामुळे आपण दोन्ही बाजूने बघितल्यास की नियामक मंडळ SEBI आणि Bombay Stock Exchange यांच्याकडून दोघांकडूनही नेहमी प्रोटेक्टिव्ह नेचर वातावरण निर्माण केलं जातं, जेणेकरून आपण जे शेअर घेणार आहोत की आपण कुठल्याही प्रभावाला बळी नाही पडलं पाहिजे, या दृष्टीने त्यांच्याकडनं पावलं उचलली जातात. तसं आपणही स्वतःचं सेल्फ असेसमेंट करून कुठल्याही मोहाला बळी न पडता लॉंग टर्म बेसिसवर जास्ती आपण काम केलं पाहिजे.
बरं प्रशांत, तुला काय?